नमस्कार शेतकरी मित्रांनो, उजनी धरणाची सायंकाळची अपडेट आलेली आहे. आज गुरुवार 29 मे 2025. उजनी धरणात येणारी जी आवक होती ती किती आहे, उजनी धरणात पाणीसाठा किती जमा झालेला आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, उजनी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाला असल्यामुळे याचाच फायदा आता उजनी धरणाला झालेला आहे. मागील 12 तासात उजनी धरणात 2.5 TMC पाणीसाठा जमा झालेला आहे. ही एक आनंदाचीच बातमी आहे. पण आज सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा 72.43 TMC इतका आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा 8.78 TMC एवढा झालेला आहे. सध्या दौंडकडून येणारी जी आवक होती ती आता जरी कमी झाली असली तरी 15,986 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळी 23,501 क्युसेक्सने पाणी जमा होत होते. उजनी धरण आज सायंकाळच्या अपडेटनुसार 16.38% एवढं भरलेलं आहे, अशी माहिती आज मिळालेली आहे.